आपण पाहतात mandeshi news. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी माण खटाव मतदारसंघातून रणजित देशमुख यांना काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात यावी आणि महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसलाही जागा सोडण्यात यावी अशी कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे.
माण तालुका Congress उपाध्यक्ष. हा मतदारसंघ काँग्रेसचा पूर्वीपासून आहे आणि हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा. यदा कदाचित महाविकास आघाडीत काही गोंधळ झाला तर सांगलीसारखी परिस्थिती काय निर्माण होऊ नये याची महाविकास आघाडीने कल्पना घ्यावी आणि आमच्या रणजितसिंह देशमुख साहेबांना Congress पक्षानं तिकीट द्यावं याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माण खटाव विधान हा राष्ट्रीय काँग्रेसला मिळावा अशी इथल्या सर्व कार्यकर्त्यांची तालुक्यातील भावना आहे. आणि महाविकास आघाडीचे नेते माननीय पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, आमच्या जिल्ह्याचे पृथ्वीराज बाबा असतील, या सर्वांना माहीत आहे की माण तालुक्यात rastriya Congress हा रुजलेला पक्ष आहे पूर्वीपासून. आणि हा पक्ष या ठिकाणी जर तिकीट दिलं तर आम्ही 100% Congress पक्षाचा विजय या ठिकाणी, Congress पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विजय या ठिकाणी खेचून आणू याची आम्हाला 100% खात्री आहे.
मी अमरजीत सत्यवान कांबळे, जिल्हाध्यक्ष युवक Congress सातारा. कालच मी कुणालजी राऊत, आमचे प्रदेशाध्यक्ष युवक Congress, यांच्याकडं माण खटाव विधानसभा हा मतदारसंघ काँग्रेसला सुटावा अशी मागणी केली. आम्ही नुसती मागणीच नाही केली तर त्या दृष्टीने आम्ही पावलेसुद्धा उचललीत. माण विधानसभा मतदारसंघात प्रत्येक बूथवरती 10 युवक आम्ही आत्ताच्या घडीला ॲक्टिव्ह केलेत आणि ते त्या दृष्टीने आम्ही काम चालू केलं आहे.
आणि राज्यातील जर परिस्थिती बघितली तर Congress पक्षाचा स्ट्राईक रेट बघितला तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा जास्त आहे.
म्हणून
त्या अनुषंगानं महाराष्ट्रात काँग्रेसच्या विचाराची लोकं आजही मतदार आहे. त्यामुळं माझ्यासारख्या युवक काँग्रेसच्या युवक कार्यकर्त्याची मागणी आहे की हा माण खटावचा मतदारसंघ हा rastriya Congress पक्षाला महाविकास आघाडीतून सुटावा अशी माझी महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेत्यांना कळकळीची विनंती आहे. त्यामुळे आणि इथून
मी वसंत कृष्णा अवघडे, अनुसूचित जाती विभागाचा अध्यक्ष या नात्यानं महाविकास आघाडीतील आणि भारतीय rastriya Congress पक्षातील नेत्यांना एक विनंती करतो की हा माण खटाव तालुका हा पहिला काँग्रेसचा होता आहे सुद्धा, तरी या ठिकाणी रणजित भैया देशमुख यांना राष्ट्रीय काँग्रेसचं हाताच्या पंजाचं तिकीट मिळावं एवढी विनंती करतो.
सुनील दादा शेळके, OBC युवक सेलचा तालुका अध्यक्ष. माण खटावचा जो मतदारसंघ आहे हा पूर्वीपासून काँग्रेसचाच आहे आणि तसं बघितलं तर आमची प्रामाणिक इच्छा आहे की हा मतदारसंघ महाविकास आघाडीतून rastriya Congress पक्षाला सुटावा असे तमाम सर्व माण खटावच्या जनतेची पण इच्छा आहे आणि ह्यासाठी रणजितसिंह देशमुख भैया स्वतः आग्रही आहेत आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
गुलाल तांबोळी, अध्यक्ष, माण तालुका NSUI. मी आपल्या माध्यमातून आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून की येणाऱ्या काळामध्ये माण मतदारसंघाचा उमेदवार हा rastriya Congress पक्षाचा असावा आणि येणाऱ्या काळामध्ये रणजितसिंह देशमुख साहेब यांना आपण सर्वांनी ताकद द्यावी, एवढीच मी पक्ष नेतृत्वाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी गब्बार हिदायतुल्ला काजी, माण तालुका अल्पसंख्याक सेल अध्यक्ष. ज्यावेळेसपासून माण खटाव विधानसभा मतदारसंघ अंमलात आला त्यावेळेसपासून फक्त हाताचं चिन्ह होतं, त्यावेळेसच फक्त आपला आमदार निवडून आला हाताच्या चिन्हावर. त्यामुळे हा मतदारसंघ हाताच्या चिन्हालाच मिळावा एवढेच मी पक्षाला विनंती करतो.
आणि Congress पक्षाच्या विषयावर आज चर्चा करण्यासाठी पत्रकार परिषदेत आपण सर्वजण आला त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे अभिनंदन. यानंतर की Congress पक्षाला तसं पाहिलं तर 5 वर्षात मागच्या त्याच्या पाठीमागे काँग्रेसचा हाताच्या पंजावरच उमेदवार होते, त्याच्या पाठीमागं अपक्ष होते. परत तसंच आणि माजी आमदार धोंडीराम वाघमारे असतील, त्यांनी काँग्रेसमध्ये जे विकासाचं पर्व उभा केलं की ढाकणे असेल, धामणे असेल, आंधळे असेल, हे अनेक तलाव काम करणं हे Congress पक्षाचं, Congress संविधान वाचवण्यासाठी काम करतो. मागासवर्गीय आमदार असताना जे त्यांनी काम जे केलं ते आजतागायत कुठल्याही आमदारांना ते काम करता आलेलं नाही. दुसरी गोष्ट, कालच्या पृथ्वीराज चव्हाणांचा काळ बाबा मुख्यमंत्री असताना ज्या वेळेला मानला 32 वेळा बाबा आले आणि जो विकास केला गेला त्या विकासाचं पर्व आजही चालू आहे. विकासामध्ये माण तालुक्यात पृथ्वी बंधारे असतील, अनेक घटक असतील, बांधकामे असतील, आजही काहीजण बाबांच्या कामाचाच पाड्यावर विधानसभा लढवत आहेत आणि बाबांचं नाव घेण्यासाठी देखील त्यांना हे होतं आहे. दुसरी गोष्ट, माण तालुक्यात आत्ता उमेदवारी मागण्याचं कारणच आहे की माणमध्ये फक्त काँग्रेसचाच विकास आहे. मान्य केलेला हा Congress पक्षानं केलेला विकास हा आहे. जर आत्ता जर पाहिलं तुलनेत उमेदवार काही जणांचं होतं आहे की पक्षात की बाबा काय नाही ह्यो अमुक फलानं, परंतु Congress पक्षाची उमेदवारी का मिळावी तर त्याचं कारण एकच आहे की ह्या माणमध्ये सूतगिरणीच्या माध्यमातून, साखर कारखान्याच्या माध्यमातून रणजित देशमुख यांनी माणमध्ये विकासाचं विकास करण्याचं पर्व चालू केलं. काही गोष्टीत कारखान्याच्या अडचणी निर्माण करण्याच्या त्यांना बऱ्याचशाच मागण्या झाल्या की तुम्ही Congress सोडून इकडे या, तिकडे या. त्यांनी सांगितलं माझा कारखाना नाही झाला तरी चालेल, पण मी काँग्रेसबरोबर राहणार. आजच्या मितीला जर हजारो तरुणांना नोकऱ्या मिळाल्या असत्या, आज शेतकऱ्यांचा बराचसाच भाग ऊस कारखान्याच्या संदर्भातून झाला असता. पण काही काही भागातल्या नेतृत्वाने धास्ती रणजित देशमुखची कहाण्यानं की काही आता महाविकास आघाडीतल्या काही प्रमुख कार्यकर्त्यांना हाताशी धरून अनेक गोष्टी घडवल्या जात आहेत. तो उमेदवार, हा उमेदवार, हे उमेदवार ठरवण्याचे अधिकार फक्त Rahul Gandhi, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाच आहेत. त्यामुळं होणाऱ्या कुठल्याही काँग्रेसच्याही मी कार्यकर्त्यांना सांगतो की आपण कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही गोष्टीवर की पक्षाच्या कोणीही काही बोलण्याचा अधिकार नाही, कारण पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या माध्यमातून काम झालेलं आहे, कामाचा पाडावा झालेला आहे. उमेदवारी 100% काँग्रेसला मिळणार आहे आणि ही उमेदवारी ही जवळजवळ निश्चित झालेली आहे. राजकारण करताना विरोधक आपला राष्ट्रवादी आणि शिवसेना नाही, तर आपला विरोधक महायुती आहे. महायुतीच्या विरोधात आपल्याला काम करायचं आहे. आपल्यातल्या आपल्यात कोणी हे करत बसू नका. रणजित देशमुख यांच्या उमेदवारीला पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले यांच्याशी संपर्क झालेले आहेत. पवारसाहेबांशी बी बऱ्याचशाच घडामोडी वरच्या लेवलला झालेल्या आहेत, पण इथं परिस्थिती एक झालेली आहे. कोणीही ह्या गोष्टीकडं लक्ष कार्यकर्त्यांनी देऊ नका. हे रणजित देशमुख, पृथ्वीराज बाबा हे ठरवतील.